हम्म, आजी नकोय मला.
अरे हळूहळू सावकाश. आ वाघ माग लागले आणि काय जेवतोस घाईनं?
हो.
हे घे.
वाघ ना विंचू.
काय विंचू?
कुठे काय? काय नाही झालं माझं.
झालं काय? हा भात घे, धर.
अगं भात झालं, पास झालं.
काय झालं? अरे देवा, अरे ते संपव की आधी. ए पोरा, काय रे बाबा तू?
हम्म, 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 झालं झालं.
हा
हम्म, मी येतो.
अरे थांब, या पोराचं लक्षण काही मला ठीक दिसत नाही आता.
तात्या, तात्या विंचू, काय करूया तात्या विंचूच? थांब, तुझा कोथळाच बाहेर काढतो. पोस्टमॉर्टमच करूया तुझा. तुझा मदरबोर्ड कुठला असेल?
शांत पडून राहा.
का?
मला मंत्र म्हणायचंय, मंत्र.
त्याने काय होईल?
माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा बाहेर.
हा? तुझ्या हार्ड डिस्कवर व्हायरस घुसलाय. थांब, तुझी हार्ड डिस्कच बाहेर काढतो.
ओम भगभुगे भगनी भागोदरी भगमाश्री भंग ओम फट स्वाहा. ओम भगभुगे भगनी भागोदरी भगमाश्री यौनी ओम फट स्वाहा.
कम्प्युटर साईडला, तुझी बॅटरी बाहेर काढतो. सोड सुचा. अरे तात्या तुझ्या.
आदे, काय झालं? ए आदे, आदे, अरे बापरे, काय झालं? हा?
काही नाही, काही नाही. बॅग पॅक करतोय बस.
बॅग आ!
बॅग पॅक करतोय.
ही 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 अशी?
अगं ते कपडे मावत नाहीत म्हणून असं करावं लागतं.
अरे पण
नवीन स्टाईल आहे, तुला नाही कळणार.
ती घाल खड्ड्यात, बाजूला म्या बघते सर.
अगं आजी थांब एक मिनिट.
अरे काय? अरे
थांब थांब.
अरे काय त्या बॅगात?
हळू हळू.
त्या बॅगत काय हाय?
इकडे इकडे. तात्या विंचू.
तात्या विंचू! अगं बाबा, तात्या विंचू! तात्या तात्या विंचू!
अगं अगं आजी आजी, तो तात्या विंचू नाहीये ग, हा मकरंद सरांचा तात्या विंचू आहे.
तात्या विंचू! तात्या विंचू!
इलेक्ट्रॉनिक कम्प्युटराइज्ड आहे, ऍडव्हान्स, तुला नाही कळणार.
ॲडव्हान्स ॲडव्हान्स.
हा हा,
त्याला बाहेर काढ आधी, बाहेर काढ त्याला.
बाहेर काढू, बाहेर काढू.
हा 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 हा.
बाहेर आला ना तर त्याचा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा बाहेर. काढू? हा सांगितलं ना?
नको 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 नको.
हा, बॅगेतच राहू दे त्याला. मी त्याला बॅगेत लॉक केलाय आणि कपाटात बंद करणार आहे.
हा
उद्या मला मकरंद सरांना परत करायचंय भाऊला. ओके? हा.
ठेवून टाक, ठेवून टाक, ठेव ठेव त्याला तिकडं. अरे बाप र.
सर, गुड न्यूज, बाबा चमत्कार शुद्धीवर आला sir.
That's great news More.
Yes yes sir.
गाडी काढा. I must meet that man.
I I, अरे आता कोण आहे, कोण आहे रे बाबा?
Baba Chamatkar, मला ओळखलंस?
आपण हो, महेश जाधव साहेब, नमस्कार.
हम्म. मला तुला काही प्रश्न विचारायचे आहेत.
हा साहेब, मला कल्पना आहे तुम्ही मला काय विचारणार ते. हा, तात्या विंचू जिवंत आहे साहेब.
काय?
ओ, मी मी चांडाळानच त्याला जिवंत केलाय.
आता ह्या क्षणी तात्या विंचू कुठे आहे?
नाही, मला कल्पना नाही आहे साहेब, अजिबात कल्पना नाही आहे. त्यानं माझ्यावरती हल्ला केला, मी बेशुद्ध झालो, कोमात गेलो. आई हो साहेब, त्याला की नाही मनुष्य देह धारण करायचा आहे साहेब.
शे.
हा
पण ते कसं शक्य आहे?
का
त्याला फक्त लक्षाचाच देह धारण करता येतो असं तूच त्यावेळी म्हणाला होतास.
हो आई,
पण लक्ष तर आता ह्या ह्या जगात नाही आहे.
हा नाही आहे. परकाया प्रवेशशास्त्रानुसार लक्षाला जर मुलगा असेल तर त्या मुलाच्या देहात तो प्रवेश करू शकतो.
Damn it.
ए, ए, तंबू पडला का काय? ए, कुठे चालला तू?
हॅलो,
पडला काय?
मारामारी नको, मारामारी नको. हे बघ, मला मकरंद सरांना फक्त बाहुला परत करायचंय.
इकडे हा, आता तुला पोचवतो मकरंद सरांकडे. हा, नमस्कार.
अरे मकरंद सर तुम्ही इकडे पळा.
ए, ए, अरे अरे ए, आला, आला.
ए, ए, थांब थांब थांब.
मकरंद सर, मकरंद सर, ई सांडला.
अरे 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 अरे
सॉरी सॉरी. अरे ओ त्या फोपशाला आवरा ना, फोपशाला आवरा.
अरे काय चाललंय काय तुमचा नेहमीचा?
अहो पहा साहेब, हा पोरगा ना चोर आहे.
अहो मी चोर नाही.
यांनी यांनी तुमचा बावला चोरलाय.
अरे
नाही नाही, अरे
या बॅगेत आहे. उघड उघड ती बॅग उघड.
अरे सोडा. अरे काय चाललंय? कुठला बावला फोपशा?
अहो आपला तो तात्या विंचू आहे ना तो, हा बघा,
अरे मकरंद सर माझ्यावर विश्वास ठेवा.
जरा गप्प बसशील का?
हा बघा, हा बघा तात्या विंचू.
अरे हा तात्या विंचू, मग तो कोण आहे?
अरे चा, same to same.
Aditya Bolke, please tell me what is this? हा काय प्रकार आहे?
मकरंद सर हा बाहुला माझा नाहीये, हा मला एका खड्ड्यात सापडला.
काय खड्ड्यात असेल असेल, हा घेऊन जा प्लीज.
हा हा.
अहो मला नको हा बाहुला, हा तुमच्याकडेच ठेवा.
अरे
अरे माझ्याकडे कसा ठेवा? केवढी गर्दी आहे माझ्याकडे बाहुल्यांची. हा कुठे? प्लीज घेऊन जा.
नाही नको, मला काही ऐकायचं नाही, हा बाहुला तुमच्याकडेच ठेवा. मला फक्त एकच सांगा, हा बाहुला स्वतःहून कसा बोलतो?
अरे
ह्याच्यात काही कॉम्प्युटर फिट केलंय का कुठे?
बाहुला स्वतःहून बोलतो?
हा
<laughs> बघितला किती बंडलबाज आहे तो.
ये फुपशा खोडू नको बोलूस.
एक
मकरंद सर काला बाहुला फुपशाशी पण बोलला. काय रे
अरे जा रे, तो आवाज तूच काढलास.
हे
उगाच बावल्याला बदनाम नको करूस. हा
हे बघ, तो लबाड नाहीये. एक मिनिट.
हा.
हे बघ आदित्य बोलके, मला मान्य आहे तू शब्द भ्रमकार लक्ष्मीकांत बोलकेंचा मुलगा आहे आणि तुला ही कला शिकायची आहे हेही मला माहिती आहे.
हा
हे बघ, ही जत्रा आता संपेल आणि मी पुसेगावला जाईन.
हा हा
मी राहतो पुसेगावला.
सर मी शिकण्यासाठी पुसेगावला यायला तयार आहे ना?
नक्की आहे, you R welcome. हे माझं व्हिजिटिंग कार्ड, या पत्त्यावर तू नक्की ये.
नक्की येईन.
मी तुला डेफिनेटली ही कला शिकवेन.
हा हा सर पाया पडतो.
Thank you. Oh sorry. <laughs> Oh I see.
सांभाळा सांभाळा,
असू दे असू दे. अरे मला कल्पना आहे, फार मोठ्या शब्द भ्रमकाराचा मुलगा आहेस तू. तुझंही नाव तू मोठं करणार आहेस बाळा. All the best.
Thank you.
<laughs> शुभेच्छा तुला. All the best, all the best.
जा जा.
हा thank you thank you. हा
<laughs>
हा घ्या.
आ फोपशा, तो मुलगा बाहुला इथेच विसरलाय, जा त्याला नेऊन दे.
काय झालं?
आदित्य बोलके निक्कल पडी <laughs> मकरंद वटवटे.
ए, हा घे तुझा बावला.
ए अरे तो माझा भावला नाहीये.
अरे तुझाच आहे ना, घे रे बाबा. अरे
ऐ ग.
सापडला का नाही? हा घे तुझा बावला.
अरे तुला किती वेळा सांगितलं माझा भावला नाहीये.
हा तुझाच बावला आहे, कदापि ऐकणार नाही.
अरे फोपशा माझा ऐकून घे. अरे फोपशा,
तुझ्यामुळे रोज माझं एक काही ना काहीतरी मोडत.
फोपशा मागे बघ. पडला गेंड्या सटका इथनं.
आधी डोळे बंद कर.
हा हा, अगं ह्याचीच बंद करायला पाहिजेत.
पावल्याचे नाही तुझे.
हा बावला खूप चालू आहे.
हम्म, आणि तू?
माझं चालून जाईल ना? हा, हे
शी, मागे तोंड कर. तू पण.
मी पण.
हम्म.
हम्म.
तसंच राहा, फिरू नकोस. मी तंबू शिरतीये.
हम्म? मी कधी शिरू?
पाच मिनिटांनी.
आणि आई?
आई नाहीये.
हा, ए धेंती तितेरे धेंती तितेरे धेंती तितेरे.